नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon आयचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्वागत करतोय. आज आपण कंबाईन ग्रुप बी ग्रुपचा जो पेपर होता दोन हजार एकवीसचा जो झाला होता कधी, तर बघा एकवीसचा पेपर आहे आणि झाला होता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला. त्या पेपरमधील science चे जे प्रश्न आहेत पंधरा प्रश्न, ते आज आपण त्यांचे आन्सर्स, त्यांचं एक्सप्लेनेशन आणि त्यांचा सोर्स ते कुठून विचारलेले आहेत असं सगळं आज आपण डिस्कस करणार आहोत. या ऑलरेडी याआधी ऑलरेडी आपण दोन वर्षाचे पेपर म्हणजे एकोणीस आणि वीसचे पेपर कव्हर केलेत. राज्यसेवेचे सर्व पेपर्स म्हणजे मागील पाच वर्ष सर्व पेपर्स काय तर कव्हर झालेले आहेत. पूर्ण डिटेल आपण एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. यामध्ये आपण घेऊ की दोन हजार एकवीसचे जे प्रश्न होते ते, ठीक आहे. या व्हिडिओची लिंक आणि किंवा अशाच व्हिडिओची लिंक आणि जे पी डी एफ हवं असेल तर दोन टेलिग्राम चॅनल आहे, M P S C underscore Aeon S आणि एस एक्झाम रेस, हे दोन्ही पण टेलिग्राम चॅनल जॉईन जॉईन करायला विसरू नका. तुम्हाला फ्री कंटेंट भरपूर यावर मिळत राहणार आहे. बघा पहिला प्रश्न काय होता की zero point zero two five electron volt ऊर्जा असलेला न्यूट्रॉन म्हणजे नेमकं काय आहे. आता हा स्पेसिफिक नेमका हाच प्रश्न का विचारला, कारण हा जनरली जे रेडिओ ॲक्टिव्हिटी आहे किंवा ज्यामध्ये न्यूक्लिअर रिॲक्टर आहे, न्यूक्लिअर एनर्जी जिथं तयार केली जाते त्यामध्ये स्पेसिफिक हाच न्यूट्रॉन आहे तो यूज केला जातो, त्यामुळे काय तर हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. तर आता zero point zero two five electron volt यालाच काय म्हणतात तर थर्मल न्यूट्रॉन आहे तो म्हटलं जातं. याला म्हणतात काय तर औष्णिक न्यूट्रॉन किंवा थर्मल न्यूट्रॉन म्हणतात, किंवा याला अजून स्लो न्यूट्रॉन असं सुद्धा म्हटलं जातो, स्लो न्यूट्रॉन सुद्धा म्हटल्या जातं. त्यामुळे हे दोन नावं लक्षात ठेवा. आता प्रश्न तुम्हाला हे पडत असेल ज्यांनी मागचे व्हिडिओ बघितलेत की मी तर सोर्स सांगतोय पण यामध्ये नाही आहे, कारण याचा सोर्स आपल्याला शाळेच्या पुस्तकांमध्ये मिळत नाही. हा कदाचित थोडंफार आपल्याला बी एस सी किंवा एम एस सीला वाचायला वाचलं तर आपल्याला कधी याचा आन्सर मिळेल, किंवा थोडंफार याच्याबद्दलची माहिती मला ही एन सी आर टीमध्ये मिळाली, पण स्टेट बोर्डमध्ये तरी याचा आन्सर्स नाही. आपल्या एक्झामसाठी एवढं सफिशियंट आहे की zero point zero two five electro volt electron volt ऊर्जा असलेला न्यूट्रॉन म्हणजे कोणता, तर तो थर्मल न्यूट्रॉन असणार आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. बघा पुढचा परत एक प्रश्न आहे की कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमानातील वस्तूत उष्णता स्थानांतरण. आता ज्या वेळेस एखादी वस्तू जी जास्त टेम्परेचरला आहे, ज्याचं टेम्परेचर काय तर जास्त आहे, तापमान जास्त आहे, आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये दुसरी वस्तू ठेवली ज्याचा टेम्परेचर कमी आहे, तर आपल्याला बऱ्यापैकी हे आपल्या अनुभवातून किंवा वाचलं असेल त्यातून माहीत आहे की जास्त टेम्परेचर करून याकडे जी हीट एनर्जी आहे किंवा टेम्परेचर तो आहे तो ट्रान्सफर होत असतो, बरोबर. आणि ते कधीपर्यंत, जोपर्यंत दोघांचा पण टेम्परेचर आहे हा कॉन्स्टंट होत नाही, याला आपण इक्विलिब्रियम कंडिशन म्हणतो, जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत काय तर हा असा जो हीट आहे, हीट एनर्जी आहे ती ट्रान्सफर होते. पण इथं प्रश्न काय विचारलाय की कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमान म्हणजे हा टेम्परेचर इथून याच्याकडे जायला पाहिजे, हे कसं काय शक्य आहे? कारण हा निसर्गाचा नियम नाही. हा निसर्गाचा नियम आहे की कमी टेम्परेचरकडून जास्त टेम्परेचरकडे काय तर हीट आहे ती ट्रान्सफर होते, पण इथून इकडे टेम्परेचर कसं शिफ्ट होणार आहे? त्यामुळे हे निसर्गाचा नियम तर नाही आहे, कारण हा ऑटोमॅटिक होणार नाही आहे, यासाठी आपल्याला बाहेरून काहीतरी कृती करावं लागणार आहे, है ना. आता हा याचा अभ्यास जर आपल्याला करायचा तर यामध्ये दिले थोडीफार माहिती आपल्याला येथून इथं पण वाचायला मिळेल की हा कसं केलं जातं.
ठीक आहे, पण याचं डायरेक्ट असा आन्सर आपल्या शाळेच्या पुस्तकात मिळेल नाही. हां, हीट आहे, टेम्परेचर याबद्दलचा जो अभ्यास आहे तुम्हाला तो दहावा आणि अकरा वर्गात अभ्यास करायला मिळेल. दहाव्या वर्गामध्ये science वनची पुस्तक आहे, त्यामध्ये चॅप्टर फाईव्ह आहे आणि अकरावीतील फिजिक्सची पुस्तक आहे, त्यामध्ये सुद्धा काय चॅप्टर सेवन आहे. या दोन्ही टॉपिकमध्ये आपल्याला हीटशी रिलेटेड अभ्यास करायला मिळेल. ठीक आहे, बघा इथं काय आहे की हा जो टेम्परेचर इथून इकडे कसा ट्रान्सफर केला जातो यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर बाह्य कार्य करून ते शक्य आहे, म्हणजे possible by doing some external work. Automatic होणार नाहीये. हा टेम्परेचर आहे हा ऑटोमॅटिक होणार आहे, पण हा यासाठी आपल्याला काहीतरी बाहेरून कार्य करावं लागणार आहे. याचा फॉर एक्झाम्पल म्हणजे असं आहे की जसं रेफ्रिजरेटर आहे किंवा ए सी आहे, हे कसे कार्य करतात तर सेम याच फंड्यावर आपण काय करतो रेफ्रिज रेफ्रिजरेटरमध्ये की त्या रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजमधली जी सगळी जी हीट आहे ती काय तर बाहेर काढून फेकत असतो. म्हणजेच काही बाहेरचा जो टेम्परेचर आहे तिथं जास्त टेम्परेचर आहे, पण फ्रीजमध्ये तर कमी असतं, तरी पण तिथला जो हीट आहे, तिथली जी हीट आहे, हीट एनर्जी आहे, ते काय तर आपण बाहेर काढून टाकतो. याचा अर्थ काय की कमी टेम्परेचरकडून जास्त टेम्परेचरकडे आपण हीट आहे ते पाठवत असतो. हे तरच शक्य आहे जर आपण फ्रीजसारखा जर काहीतरी एखादी स्ट्रक्चर आहे तो जर तयार केला तर, म्हणजे बाहेरून काहीतरी आपण एक्सटर्नल वर्क जर करत आहोत तरच हे शक्य आहे, अदरवाईज हे शक्य होणार नाही आहे, ऑटोमॅटिक तर हे होत नाही. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे, ध्वनीची कमीत कमी श्रवणीय वारंवारता म्हणजे नेमकं काय. आता याचा आन्सर आपल्याला नवव्या वर्गात चॅप्टर ट्वेल्व आहे यामध्ये पाहायला मिळेल आणि यामध्ये अकरा वर्गात पण आहे की अकरा वर्गातील फिजिक्सची पुस्तक आहे त्यामध्ये चॅप्टर एट आहे, त्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतं की ध्वनीची बघा की काय म्हटलंय की कमीत कमी श्रवणीय वारंवारता म्हणजे काय तर मिनिमम ऑडिबल फ्रिक्वेन्सी कशाला म्हणतात. आता फ्रिक्वेन्सीशी रिलेटेड लक्षातच ठेवायचे तुम्हाला की एक जो टेक्निकल वर्ड यूज केला जातो तो म्हणजे काय तर पिच. मग आपण जो आवाज ऐकू शकतो त्याला ऑडिबल फ्रिक्वेन्सी म्हणतात, ज्याची रेंज आहे ह्युमनची काय आहे तर ती वीस पासून वीस हजार हर्ट्सपर्यंतची जी रेंज आहे. त्यामुळे जे कमीवाली आहे त्याला काय म्हणू आपण की मिनिमम ऑडिबल फ्रिक्वेन्सी किंवा त्या फ्रिक्वेन्सीसाठी एक टेक्निकल वर्ड यूज करू आपण काय तर पिच. त्यामुळे मिनिमम ऑडिबल पिच किंवा मिनिमम पिच ऑफ ऑडिबिलिटी असं म्हणू है ना, आणि जास्त वाल्यासाठी मॅक्झिमम म्हणणार आहोत. त्यामुळे काय तर सेम आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की पिच म्हटलं काय की it's related to frequency. त्यामुळे याचा आन्सर येणार काय तर मिनिमम ऑडिबल फ्रिक्वेन्सी हे काय तर त्याला आपण lower pitch of limit lower pitch limit of audibility असं म्हणणार आहोत. ध्वनी श्रवण क्षमतेची न्यूनतम मर्यादा असणार आहे. याचा आन्सर इथं पण मिळते बघा की वारंवारतेच्या मूल्यावरून ध्वनीची स्वरमान, स्वरमान म्हणजेच काय तर पिच म्हणजेच उच्च नीचता ठरते. इथं पण आपल्याला पिच बद्दलचं डिटेल माहिती हे दिलेलं आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला थोडक्यात दिलंय की अँप्लिट्यूड काय, पिच काय आहे, त्यानंतर साऊंड लेवल काय, हे नवव्या वर्गात अगदी थोडक्यात थोडक्यात दिलंय. पण याच्यामध्ये आपल्याला असे जे कॉन्सेप्ट आहे बघा, पिच आहे, टिंबर आहे, त्यानंतर लाऊडनेस आहे, हे आपल्याला डिटेल दिलेलं आहे. त्यामुळे डिटेल अभ्यास करायचे तर हे अभ्यास करायचे, थोडक्यात वाचायचे तर नवव्या दहाव्या दहाव्या वर्गात अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मिळून जातात. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय बघा की हिरा रिकामी जागा हा आहे, डायमंड is a Blank. तर आता हा कोणत्या प्रकारचा, सगळ्या ऑप्शनमध्ये क्रिस्टल दिले पण क्रिस्टल कोणत्या प्रकारचा आहे ते आपल्याला समजून घ्यायचे. सगळ्यात आधी बघा की सॉलिड मॅटरमध्ये एक स्टेट जर बघितलं तर ते सॉलिड असतं आणि सॉलिडचे दोन प्रकार पडतात, कोणकोणते, एक असतं काय तर क्रिस्टलाइन आणि दुसरं असतं काय तर अमॉर्फस. क्रिस्टलाइन सॉलिड म्हणजेच काय की एखाद्या पदार्थाला जर आपण कट केलं तर त्याचे दोन प्लेन सरफेस मिळतील, त्याला आपण क्रिस्टलाइन सॉलिड म्हणतो आणि जर मिळत नसेल त्याला आपण अमॉर्फस म्हणतो, अमॉर्फस म्हणत असतो. आता हा जो क्रिस्टलाइन आहे या क्रिस्टलाइनचे परत काही प्रकार पडतात, कोणकोणते आहेत तर बघा, crystalline solids are further classified into four categories. याला परत आपल्याला चार कॅटेगरीजमध्ये डिवाइड करता येतात. एक आहे ionic solids, covalent network solids, molecular solids आणि काय तर मेटॅलिक सॉलिड्स. या सगळ्यांची माहिती आपल्याला मिळेल कोणत्या वर्गात तर बाराव्या वर्गामध्ये चॅप्टर वन आहे, केमिस्ट्री बुक आहे, त्यामध्ये अभ्यास करायला मिळेल. इथं प्रश्न विचारले काय तर डायमंड, आणि डायमंड कोणत्या प्रकारचा आहे तर लक्षात घ्या नेहमी की तो कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड आहे, कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड आहे, त्याचीच माहिती आपण इथं घेऊ, समजून घेऊ. बाकीचे जे तीन प्रकार उरलेले तीन प्रकार आहेत नक्की अभ्यास करायचे आहेत. एक्झाम्पल जे शाळेच्या पुस्तकात दिले त्यापैकीच काहीतरी एक्झाम्पल्स आयोगाने इथं सुद्धा विचारलेलं आहे, ठीक आहे. त्यामुळे बाकीचे सगळे टाइप्स त्याचे सगळे एक्झाम्पल्स हे लक्षात ठेवायचे. बघा कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल्स म्हणजे काय की याची जर आपण कॅरेक्टरिस्टिक जर अभ्यास केला तर ते कशापासून तयार झालेत लक्षात ठेवा की ते ॲटम्स पासून तयार, म्हणजे त्याचे कन्स्टिट्युएंट्स पार्टिकल्स आहेत ते काय तर ते ॲटम्स आहेत. नेक्स्ट काय की हे सगळे ॲटम कशाने जॉईंट आहेत तर ते कोव्हॅलंट बॉन्ड, कारण बॉन्डचे जनरली दोन प्रकार असतात, आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्ड. तर हे कोव्हॅलंट बॉन्डने काय तर जॉईन झालेले असतात. The result is a result rigid three dimensional network. लक्षात ठेवा की याच्यामुळे काय होतं की रिजिड एक भक्कम असा मजबूत थ्री डायमेन्शनल काय तर नेटवर्क आहे तो तयार होत असतो. Forms a giant molecule, the entire crystal is a single molecule. त्यामुळे काहीतरी सिंगल मॉलिक्यूल तयार होणार आहे. हा मॉलिक्यूल कसा राहणार आहे तर हा व्हेरी हार्ड, खूप जास्त मजबूत हार्ड राहणार आहे, इनकॉम्प्रेसिबल राहील आणि हाय मेल्टिंग आणि काहीतरी बॉइलिंग पॉईंट राहणार आहे. त्यासोबतच लक्षात घ्या की electrons are localize in covalent bonds and hence hence are not mobile. त्यातले इलेक्ट्रॉन्स आहेत ते कसे लोकलाइज म्हणजे फिक्स आहेत, ते बाहेर निघू शकत नाही किंवा एका एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, मोबाईल नाही आहेत. आणि म्हणून काय तर इलेक्ट्रॉनच एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही, त्यामुळे ऑब्व्हियस आहे की poor conductors of heat and electricity राहणार आहे. ठीक आहे, तर हे काही कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात ठेवायचे. एक्झाम्पल काय काय दिलेत बघा, इथं सोपी आहे अगदी. डायमंड आहे जो इथंच आपल्याला एक्झाम्पल विचारलेला आहे की हिरा डायमंड है ना, त्यामुळे हा ऑब्व्हियस आहे येणार काय तर याचा कोव्हॅलंट क्रिस्टल आन्सर येणार आहे. डायमंड अजून कोणकोणते आहे तर क्वार्ट्ज आहे, बोरॉन नायट्राइड आहे, carborundum are covalent network crystal. तर हे तीन चार एक्झाम्पल दिले, ॲटलिस्ट एवढे जर लक्षात ठेवायचे आहे. याच्या व्यतिरिक्त बाकी तुम्हाला सांगितलं की तीन प्रकार अजून आहेत, तर त्या तिन्ही प्रकारचे कॅटे कॅरेक्टरिस्टिक्स आणि त्याचे एक्झाम्पल्स हे अभ्यास करायचे आहेतच. नेक्स्ट पुढचा प्रकार बघू आपण काय तर बघा, मिश्र धातूचे रिकामी जागा मिश्र धातूचे उच्च सामर्थ्य ते वजन गुणोत्तर प्रामुख्याने विमान आणि ऑटोमोबाईल उद्योगांमध्ये वापरण्याची वापर करण्याची शिफारस करतात. The high strength to weight ratio of blank alloy mainly recommends to their use in the aircraft and automobile industry? तर असा कोणता मेटल आहे ज्याचा ॲलॉय हा ऑटोमोबाईल आणि काय तर एअरक्राफ्ट इंडस्ट्रीमध्ये वापरण्यासाठी काय तर सजेस्ट केलं जातं, रिकमेंड केलं जातं. कशामुळे? कारण तो स्ट्रेंथ टू वेट रेशो म्हणजेच काय की त्याची स्ट्रेंथ खूप जास्त आहे पण त्याचा ते हलके आहेत, वेट त्याचा कमी आहे. असा कोणता आहे? तर त्याचा आन्सर येणार काय तर ते आहे काय तर ॲल्युमिनियम. इथं आपल्याला दिलेलं आहे अकरा वर्गामध्ये आठवा चॅप्टर आहे, त्यामध्ये बघा की काही ग्रुप टू जे पिरियॉडिक टेबल आहे त्यामधला जो ग्रुप टू आहे, दुसरा ग्रुप आहे, त्यामध्ये काही एलिमेंट्स आहेत, त्यांचा यूज कुठं कुठं होतो हे इथं दिले. आणि इथं दिले की बघा की alloy of magnesium and aluminium, magnesium and aluminium is widely use as a structural material and in aircraft. एअरक्राफ्टमध्ये काय तर ॲल्युमिनियमचा यूज करतात. आपल्याला माहिती आहे की ॲल्युमिनियम फार हलकं असतं, त्यासोबत त्याचा स्ट्रेंथ पण काय तर तो चांगला असतो, जास्त असतो. त्यामुळे याचा आन्सर येणार काय तर तो लाईट ॲल्युमिनियम असणार आहे. नेमका या ॲल्युमिनियम पासून आता थोडीशी एक्स्ट्रा माहिती पुस्तकाच्या बाहेरची आहे पण ते कामाची आहे. ॲल्युमिनियम पासून नेमका कोणता ॲलॉय हा यूज केला जातो तर त्याचं नाव आहे काय तर ड्युरॅल्युमिन आहे, जो काय तर एअरक्राफ्टमध्ये यूज करतात. ज्याच्यामध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ॲल्युमिनियम आहे, फोर पर्सेंट कॉपर आहे, zero point five percent magnesium आहे आणि झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट काय तर मॅग्नीज आहे. तर हा ड्युरॅल्युमिन हा एक वर्ड लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. बघा, खालच्या वातावरणात हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यामध्ये अभिक्रिया होऊन धुवार, धुवार म्हणजेच काय ज्याला स्मॉग म्हणतात है ना, कशा कशाचा रिॲक्शन, हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड स्मॉग तयार होतात. या अनन्य क्रियेत रिकामी जागा हे दुय्यम उत्पाद तयार होतात, म्हणजे ज्याला सेकंडरी पोल्युटंट्स म्हणतात. म्हणजे ज्या वेळेस हायड्रोकार्बन नायट्रोजन ऑक्साईड यांच्यापासून रिॲक्शन होऊन स्मॉग जो तयार होणार आहे त्याला पोल्युटंटच आहे, पण सेकंडरी पोल्युटंट म्हणजेच म्हणजे या रिॲक्शन झाल्यानंतर अजून काय असे जे पोल्युटंट्स आहेत जे सेकंडरी आहेत म्हणजे काय तर ते नंतर तयार होतील, तर असे कोणते तयार होतात तर त्याचा आन्सर आहे काय तर बघा फोर्थ ऑप्शन की ozone, aldehyde, ketones, peroxy acyl nitrate, बरोबर. आता हे तुम्हाला पाठच करायचं आहे कारण याचा सोर्स हा शाळेच्या पुस्तकात तर मिळालेला नाही, त्यामुळे हा प्रश्न जमेल जमेल तिथपर्यंत. सेकंडरी पोल्युटंट्स कोणकोणते आहेत त्याची थोडी लिस्ट काढून घ्या आणि त्यासोबतच काय की कशाचा रिॲक्शन म्हटलं आपल्याला हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यांचा थोडं गुगल करून सेकंडरी पोल्युटंट्स, प्रायमरी पोल्युटंट्स हे सगळे काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, याचा आन्सर आपल्याला डायरेक्ट ह्या पुस्तकात मिळत नाही. हां, थोडाफार कदाचित एन्व्हायरमेंटमध्ये जो राज्यसेवेमध्ये आहे एन्व्हायरमेंट विषय प्रिलिममध्ये त्यामध्ये काय तर तुम्हाला हे पाहायला मिळेल, पण बाकी शाळेच्या पुस्तकात हे मिळणार नाही, म्हणजे science च्या पुस्तकात तरी नाही. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे. अमिबा हा प्रोटोझोअन प्राणी आहे कारण, आता याचा पण सोर्स मी इथं मेन्शन केलेला नाही कारण याचा आन्सर स्पेसिफिक एका ठिकाणी सर्व सर्व नाही आहे आणि म्हणून काहीतरी मी इथं मेन्शन केलेलं नाही. थोडा थोडा तुम्हाला जर वाचलं वेगवेगळ्या पुस्तकात जर वाचल्या तर तुम्हाला आन्सर मिळतं पण याचं, बरोबर. बघा की आपल्याला एक ना ते आयडिया अमिबा the amoeba actually कसा आहे किंवा कसा होता त्याची एक आयडिया बनून जातं जर आपण काहीतरी वेगवेगळ्या सोर्समधून जर माहिती वाचली तर.
तर बघा अमिबा हा प्रोटोझोन प्राणी आहे, कारण बघा काय काय सेंटेन्स दिले. एक पेशीय प्राणी ज्यामध्ये ऊती आणि अवयव नाही, एक्झॅक्टली बरोबर आहे, कारण अमिबा काय तर हा युनिसेल्युलर आहे, युनिसेल्युलर ॲनिमल आहे विदाउट टिश्यूज अँड ऑर्गन्स, ते बरोबर आहे. सर्व प्राण्यांमध्ये प्राचीन आणि सामान्य प्राणी आहे, एक्झॅक्टली, कारण जर तुम्ही इव्हॉल्युशन जर बघितलं तर लक्षात येते की अमिबा हा सगळ्यात जुना प्राणी आहे आणि सगळ्यात बेसिक प्राणी आहे, तो त्याच्यामध्ये एकच सेलपासून तयार झालेला आहे आणि हा अमिबा आधी जसा होता जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून काय तर तो अजूनही तसाच आहे, म्हणून त्यामुळे हा काय तर प्राचीन आणि काय तर अगदी सामान्य प्राणी आहे. छद्मपादाचा वापर हालचालीसाठी करतो. छद्मपाद याला छद्मपाद असतात, कारण बघा की छ हालचालीसाठी हा अमिबा असा रॅन्डम शेप असतो, याला याचे हे जे भाग असतात हे जे भाग असतात या भागालाच काय तर छद्मपाद म्हटलं जातं, स्युडोपोडिया म्हटलं जातं, तर त्याचा यूज काय तर तो आपल्या हालचालीसाठी करतो. नेक्स्ट काय, अंगावर छिद्र असलेला प्राणी आहे, एकाच सेलपासून तयार झाले त्यामुळे छिद्राचा काही विषयच नाही, त्यामुळे सहज आपण काहीतरी वाचलेलं नसेल तरी पण हा एलिमिनेट करता येतो, हा तर येणार नाही आहे. आन्सर येणार काय तर अ ब क A B C third option दिलेला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणती जोडी किंवा जोड्या वन्य प्राण्यांची नावे आणि वैज्ञानिक नावे या संदर्भात बरोबर आहे ते सांगायचंय. बघा आता हा जो प्रश्न आहे तो कशाशी रिलेटेड आहे की वन्य प्राण्यांची नावे दिले आणि त्यासोबत काय तर दुसऱ्या बाजूला वैज्ञानिक नावे दिलेले आहेत, वैज्ञानिक ज्याला आपण सायंटिफिक नेम म्हणतो, बरोबर, ज्याच्यामध्ये जिनस आणि काय तर स्पीसीज याचा यूज केला जातो. आता याच्याबद्दलची जो सायंटिफिक नाव आहे ज्यामध्ये जिनस आणि स्पीसीज यूज करतात, ज्याला आपण द्विनाम पद्धती म्हणतो, बायनोमियल नॉमेनक्लेचर ज्याला आपण म्हणतो, त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला सातव्या वर्गात दिलेली आहे, पण आपल्याला हे सगळे एक्झाम्पल्स शाळेच्या पुस्तकांमध्ये मिळत नाही. अजून एक आयोगाने असाच प्रश्न विचारलेला आहे, तो पण आपण घेणार आहोतच. तर लक्षात घ्या की हे सगळे नावं आपल्याला नाही आहेत, पण याच्यावरून लक्षात ठेवायचे की असे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. आता हे जे ॲनिमल जर बघितले आपण तर हे ॲनिमल्स काही खूप काही वेगळे नाही आहेत, हे आपल्या नेहमीचे बोलण्यातले वाचण्यातले काय तर असे ॲनिमल्स आहेत, त्यामुळे थोडं जमेल तर एक क्युरियोसिटीमुळे काय तर त्या सर्वांचे बायनोमियल नॉमेनक्लेचर म्हणजे असे जे पण प्राणी असतील, जंगली असू द्या, प्रा पाळीव असू द्या, असे जे पण प्राणी आहेत ॲटलिस्ट त्यांचे बायोलॉजिकल नावं आहेत हे थोडेसे काढून ठेवा. सगळेच्या सगळे नाही, पण काहीतरी आपल्याला जर माहीत असेल, थोडं ऑप्शन एलिमेंट करून थोडं काहीतरी गेस करून आपल्याला काय तर ते इझिली काय थोडं ऑप्शन्स आहे ते गेस करता येतात. ठीक आहे, याची माहिती द्विनाम पद्धती जे कार्ल लिनियसने सांगितले होते त्याबद्दलची माहिती सातव्या वर्गात दिलंच आहेच, है ना. कल्पना करा की एका वर्गात कबीर आणि किरण नावाचे चार विद्यार्थी आहेत, त्यापैकी एक विद्यार्थ्याला तुम्ही बोलत आहेत ते इतरांना निसंदिग्धपणे कळावे म्हणून तुम्ही काय कराल तर त्याचा आहोत काय तर आपण त्याचा आडनाव पण लावणार आहोत, यालाच काय तर द्विनाम पद्धती म्हणतात, म्हणजे नावासोबत काय तर आडनाव, मग इथं पण काय तर प्राण्यांसोबत जिनसोबत त्याचा स्पीसीज पण काय तर लावल्या जातो, यालाच काय तर द्विनाम पद्धती म्हणतात. आणि जे सांगितलं होतं कोणी तर कार्ल लिनियसने सांगितलं होतं. बघा याचा आन्सर आहे काय तर आशिया सिंहला पॅन्थेरा लिओ पर्सिका, आपण इंग्लिशमध्ये घेऊ कारण ते हे सगळे शब्द इंग्लिशमध्ये वाचायला सोपं जातात. आशियाटिक लायन जो आहे त्याला पॅन्थेरा लिओ पर्सिका म्हणतात, ते बरोबर आहे. रॉयल बेंगाल टायगरला पॅन्थेरा टिग्रिस म्हणतात, इंडियन रायनोसोर्सला रायनोसोर्स युनिकॉर्निस म्हणतात आणि थायमिन डिअरला सर्वस एल डी म्हटले जातं. हे सगळे चारही काय तर बरोबर आहे, त्यामुळे आन्सर काय तर या प्रश्नाचा ऑल ऑफ the above आहे. ठीक आहे, पण यासोबतच लक्षात ठेवायचं आहे की बाकीचे अजून काही असेच प्राण्यांचे नाव आहे ते शोधून काढायचे आहेतच आपल्याला.
नेक्स्ट पुढचा प्रश्न काय ते बघा की खालीलपैकी कोणत्या प्राणी समूहाने किंवा समूहांनी प्रथमता प्रथमता म्हटलंय जमिनीवर जीवनाचा अवलंब केला. म्हणजेच काय की आपण जर इव्होल्युशन हा जर टॉपिक जर बघितला, आपल्याला दहाव्या वर्गामध्ये पण एक टॉपिक आहे, त्यामध्ये एवढं डिटेल दिलेलं नाही आहे, पण बाराव्या वर्गामध्ये तीन चार आणि पाच हे चॅप्टर्स दिले आहेत, त्यामध्ये आपल्याला डिटेल अभ्यास करता येईलच की इव्होल्युशनशी रिलेटेड की कसं कसं आपली उत्क्रांती झालेली आहे आणि कसं काय होऊ शकतं पुढे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता यामध्ये बघा की प्रश्न काय विचारले की सगळ्यात आधी जमिनीवर प्रथमतः म्हटले जमिनीवर अवलंब कोण केला आहे आपण, बरोबर. आपण उत्क्रांतीचा टॉपिक जर वाचला तर लक्षात येतं आपल्याला की सजीव सृष्टी आहे ही पाण्यापासून सुरुवात झाली, त्यानंतर असे कुठले तरी प्राणी तयार झाले असणार जे पाण्यात आणि जमिनीवर राहू शकतात, आणि त्याच्यानंतर मग काय तर असे प्राणी तयार झाले असतील जे जमिनीवरच राहू शकतात, आणि मग त्याच्यापासून अजून इव्हॉल्युशन होत होत काय तर आपण वर्टिब्रेटा किंवा मग ह्युमन वगैरे हे सगळे तयार झाले, बरोबर. म्हणजे इथं जर लक्षात येतं की वाचल्यानंतर तो टॉपिक वाचल्यानंतर लक्षात येतं की सगळ्यात आधी पृथ्वीवर कोण आलंय तर ते दोन्ही पण आहेत, म्हणजे पाण्यामध्ये पण आणि काय तर जमिनीवर, असे दोन्ही पण ठिकाण राहणारे, ज्याला आपण जनरली उभयचर म्हणतो, अँफिबियन्स म्हणतो, ते असणार आहेत. ठीक आहे, पण जर प्रश्न विचारला तुम्हाला की रेप्टाईल्स इव्हॉल्व फ्रॉम अँफिबियन्स, बघा रेप्टाईल्स म्हणजे काय तर सरपटणारे, कशापासून आले तर उभयचर म्हणजे अँफिबियन्स पासून तयार झाले. दे दे म्हणजे कोणते तर reptiles. Reptiles are the first true land vertebrates. First true म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे जमिनीवर राहणारे. अँफिबियन्स म्हणजेच काय की त्यांच्या सुरुवातीचा काळ हा पाण्यामध्ये राहतो, त्याच्यानंतर ते जमिनीवर पण राहू शकतात, अशाने आपण अँफिबियन्स होतो. पण वर्टिब्रेट्स म्हणजे सॉरी रेप्टाईल्स म्हणजे काय की जे सरपटणारे, जे फक्त जमिनीवरच राहतील असे जे आहेत हे रेप्टाईल्स आहेत, हेच काय तर खरे जमिनीवर राहणारे काय तर वर्टिब्रेट्स होते, हे लक्षात ठेवायचे. हा एक प्रश्न आयोग विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर उभयच येणार, कारण प्रथमता म्हटलंय, जर पूर्णपणे विचारलं असतं पूर्णपणे किंवा ट्रू लँड वर्टिब्रेट्स वगैरे असा काही प्रश्न आला असता तर मग वेळेस आन्सर आपण मार्क केलं असतं की रेप्टिलियन्स किंवा सरपटणारे प्राणी. त्यामुळे हे शब्दांमध्ये जो खेळ आहे तो समजून घ्या आणि त्याच्यानुसार आन्सर कोणतं मार्क करायचे ते एक समजून घ्या, ते फार इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा, वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली होती? नैसर्गिक वर्गीकरण पद्धती म्हटले, बरोबर. आता यामध्ये बघा की अकरा वर्गामध्ये चॅप्टर दोन आहे बायोलॉजी पुस्तक, त्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की वर्गीकरण पद्धती म्हणजे पूर्ण सजीव सृष्टी आहे त्यांची वर्गीकरण पद्धती आर्टिफिशियल पद्धतीने कोणी केलेली आहे तर ते होतं काय तर लिनियस. सायंटिस्टचं नाव लक्षात ठेवा, हे आर्टिफिशियल क्लासिफिकेशन लिनियस आहे. नॅचरल क्लासिफिकेशन मी सजीव सृष्टीचं म्हणतोय, फक्त वनस्पतीच नाही. नॅचरल क्लासिफिकेशन केलं होतं कोणी तर बेंथम आणि हुकर, आणि फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन केलं होतं त्या सायंटिस्टचं नाव होतं Engler and Prantl, Prantl Engler and Prantl है ना. तर हे तीन चार सायंटिस्टचे नाव लक्षात ठेवायचे. इथं आपल्याला विचारले नॅचरल क्लासिफिकेशन, आन्सर येणार काय तर बेंथम आणि हुकर येणार आहे.
नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा, खालीलपैकी कोणता कारक जीव गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे? Which of the following is the causal organism of wheat rust disease? आता याचा आन्सर मला शाळेच्या पुस्तकात डायरेक्ट मिळाला नाही कुठंच, पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, त्यावरून सहज लक्षात ठेवता येईल तुम्हाला की ट्रिटीसी असा जर शब्द दिसला तर हा मोस्ट ऑफ the time कशाशी रिलेटेड असतो तर वीटशी म्हणजे गहूशी रिलेटेड असतो. ट्रिटीसी असा जर वर्ड आला तर वीटशी रिलेटेड असतो. आणि लक्षात ठेवा की प्लांट डिसीजवर भरपूर प्रश्न विचारलेत आयोगाने, पाठ करायचे आहेत जमेल तेवढे काय तर ते प्लांट डिसीज आणि काय त्यासोबत काय तर प्लांट न्यूट्रिशन हे चांगले पाठ करून ठेवा, बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. आणि हा एक थोडासा तुक्का कसा मारता येईल तर बघा, ट्रिटीसी आलं की ट्रिटीसी हा रोगाशी रिलेटेड आहे तर वीटशी रिलेटेड आहे, त्यामुळे आन्सर इथं आपण मार्क काय करू most probably answer maximum time किंवा ट्रिटीसी तर नक्कीच हा वीटशी रिलेटेड गहूशी रिलेटेड राहतो, त्यामुळे तो तुम्हाला मार्क करता येतोच. नेक्स्ट, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये पाझर पाझरते? आता याचा आन्सर पण आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट एका ठिकाणी मिळणार नाहीये, तुम्हाला थोडं डिटेल वाचायला लागेल. कुठं वाचायचं आहे तर अकरा वर्गामध्ये ॲग्री अँड टेक्नॉलॉजी हा टॉपिक आहे, याच्यामध्ये इरिगेशन मॅनेजमेंट हा टॉपिक आहे. इरिगेशन मॅनेजमेंट यामध्ये काय तर तुम्हाला प्रश्न वाचता येईल. आता इरिगेशन, पेस्ट कंट्रोल हे सगळे या बुकमध्ये आहे, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायोलॉजीमध्ये नाही आहे. ते पुस्तकाचं नाव आहे ॲग्रिकल्चर अँड टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये आहे. इरिगेशन मॅनेजमेंट आहे किंवा तसंच पेस्ट कंट्रोल अँड डिसीज आहे, त्याच्यावर सुद्धा काहीतरी आयोगाने प्रश्न विचारले, त्याचे उत्तर आपल्याला याच्यामध्ये मिळतात. या प्रश्नाचा आन्सर काय येणार तर बघा, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये पाझ पाझरते तर ते आहे काय तर ते विहीर या भागामध्ये, म्हणजे काय तर सिंकिंग वेल्समध्ये काय तर ते पाझरत असते. <clears throat> Next पुढचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणते कोलेस्ट्रॉल हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? आता हा प्रश्नाचा आन्सर किंवा हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत असेल, पण मला याचा डायरेक्ट सोर्स हा शाळेच्या पुस्तकात मिळालेला नाहीये. पण लक्षात घ्या की दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात, एक असतं लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, कोलेस्ट्रॉलचंच नाव काय तर लिपोप्रोटीन, मग त्याचे दोन प्रकार असतात, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन ज्याला एल डी एल म्हणतात आणि दुसरं काय तर एच डी एल असतं ज्याला काय तर हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतात. आता नेहमी लक्षात ठेवायचे की एल डी एल जो आहे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन आहे हा आपल्यासाठी घातक आहे, जो काय करतो तर तो प्लाक तयार करतो, म्हणजे काय तर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज तयार करतो, ज्यामुळे हार्ट रिलेटेड किंवा रक्तवाहिन्याशी रिलेटेड काय तर प्रॉब्लेम्स होतात, हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे एल डी एल जर आला तर लक्षात ठेवा की हा बॅड कोलेस्ट्रॉल सुद्धा म्हणून ओळखला जातो, बॅड कोलेस्ट्रॉल. पण हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन लक्षात ठेवायचे की याला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात, हा चांगला आहे, या याच्याद्वारे काय तर आपल्या शरीरामध्ये बाकीचे पण काय तर फायदे होतात. त्यामुळे H D L high density lipoprotein is a good cholesterol. Answer काय तर फोर्थ ऑप्शन आहे तो येणार आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा की जेव्हा किडनी म्हणजे मूत्रपिंड ट्युब्युलर पुनर्सेचन अयशस्वी होते तेव्हा भरपूर लघवी होते, भरपूर लघवी होते या रोगाला चयापचय विकाराला रिकामी जागा म्हणतात.
की ज्या वेळेस खूप जास्त लघवी होते अशा वेळेस काय होणार की हे कशामुळे होते किंवा या रोगाला काय म्हणतात, तर याचं नाव आहे काय तर डायबिटीज इन्सिपिडस. याला काय म्हणतात तर डायबिटीज इन्सिपिडस. दोन प्रकारचे डायबिटीज असतात, नेहमी लक्षात ठेवा, डायबिटीज मेलिटस आणि काय तर डायबिटीज इन्सिपिडस. आता जनरली आपण जर डायबिटीज म्हटलं की आपण फक्त लक्षात ठेवतो की इन्सुलिनचं प्रमाण किंवा इन्सुलिनचं सिक्रेशन कमी झालं, त्याच्यामुळे काय तर आपण खाल्लेला जो ग्लुकोज आहे किंवा कार्बोहायड्रेट्स आहे ते सगळे रक्तामध्ये मिसळतात, त्याला आपण डायबिटीज म्हणतो किंवा जनरली आपल्या भाषेमध्ये शुगर म्हणतो, है ना. पण दुसरा अजून एक प्रकार आहे डायबिटीजचा, तो म्हणजेच काय तर इन्सिपिडस. आता हा इन्सिपिडस लक्षात ठेवायचा आहे की हा शुगरशी रिलेटेड किंवा इन्सुलिनशी रिलेटेड अजिबात नाही आहे. हा आहे कशाशी रिलेटेड तर बघा एडीएच, ज्याला अँटी डाययुरेटिक हॉर्मोन म्हणतात. हा कशाद्वारे सिक्रेट होतं की आपल्या ब्रेनमध्ये असतं पिट्युटरी ग्लँड, ज्याचा डिटेल एक्सप्लेनेशन मी ऑलरेडी Aeon आयच्या यूट्यूब चॅनलवर घेतलेला आहे. पिट्युटरी ग्लँड Aeon IAS असं सर्च करायचं तर तुम्हाला काय तर लगेच ती मिळेल. तर त्याच त्या ग्लँडद्वारे एडीएच किंवा ज्याला अजून एक दुसरं नाव आहे वॅसोप्रेसिन, एडीएचलाच अँटी डाययुरेटिक हॉर्मोनलाच काय तर वॅसोप्रेसिन सुद्धा म्हणतात. हा काय करतो तर आपल्या बॉडीमध्ये जो वॉटर ॲब्सॉर्प्शन आहे तो करत असतो, म्हणजे पाणी पाण्याचं प्रमाण किती आपल्या बॉडीमध्ये किती पाणी ॲब्सॉर्ब करायला पाहिजे हे डिसाईड करतो कोण तर हा एडीएच आहे तो करत असतो. आता हा जर करत असेल तर बघा की जर याचं सिक्रेशन जर कमी झालं कमी झालं रिड्यूस झालं तर अशा वेळेस काय होणार की तेवढं प्रॉपर सिक्रेशन होणार नाही आणि जास्तीत जास्त काय तर आपण युरिन करणार आहोत. युरिन आउटपुटद्वारे काय तर आपलं जो पाणी आपल्या शरीरातून बाहेर निघेल, याद्वारे काय होणार तर अजून काय तर जास्त जास्त तहान लागणार आहे आणि पाणी आपण जास्त पिणार आहोत, अजून जास्त युरिन होईल कारण पाणी काय तर कमी ॲब्सॉर्ब होत आहे. या सगळ्या रोगालाच काय म्हणतात तर डायबिटीज इन्सिपिडस म्हटल्या जातं. लक्षात ठेवायचे की या रोगामध्ये साखरेचा काही संबंध नाही आहे, इन्सुलिनचा काही संबंध नाही आहे, हा आहे एडीएच या हॉर्मोनशी रिलेटेड. त्यामुळे या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर डायबिटीज इन्सिपिडस, कारण भरपूर लघवी लागते ही तर ऑलरेडी दिलेलं आहेच. बरं, या बाराव्या वर्गामध्ये नवव्या चॅप्टरमध्ये हा सगळा जो माहिती दिलेली आहे हे आपल्याला तेच पिट्युटरी ग्लँडचीच माहिती आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय बघा, खालीलपैकी कोणती लस तोंडा वाटे तोंडा वाटे दिली जाते. आता हे पोलिओशी रिलेटेड जमेल तितकी माहिती तुम्हाला काढायची आहे. या लसबद्दलची माहिती तर डायरेक्ट पुस्तकात तर नाही आहे, पोलिओबद्दलची माहिती आहे पण लसबद्दलची माहिती नाही की किंवा लस कोणती आहे काय आहे याची माहिती नाही आहे, बरोबर. पण पोलिओ आपल्याला माहिती आहे की अवेअरनेस भरपूर आता गव्हर्नमेंटने भरपूर अवेअरनेस याच्याबद्दल काहीतरी क्रिएट केलेलं आहे, है ना. दो बूंद जिंदगी आपण नेहमी ऐकतो. तर या पोलिओबद्दलचा आणि अजून एक लक्षात ठेवा की याबद्दल मल्टीलाईन सुद्धा प्रश्न आयोगाने विचारले की, आणि त्यासोबत हा एक लक्षात ठेवायचे की पोलिओ आता भारतातून इरॅडिकेट झालेला आहे, म्हणजे नवीन त्याच्यामध्ये आपल्याला आता पेशंट्स हे पोलिओचे पाहायला मिळत नाही. तर पोलिओबद्दल मल्टी मल्टी प्रश्न विचारले, याआधी पण एक दोन प्रश्न विचारले आणि हा प्रश्न सुद्धा पोलिओशी रिलेटेडच आहे, कारण याच्यामध्ये हे जे दोन दिसत आहे आपल्याला की सबीन आणि साल्क, सबीन आणि साल्क हे दोन्ही पण वॅक्सिन काय आहे तर हे पोलिओशी रिलेटेड आहे. लक्षात ठेवा की तोंडावाटे दिली जाणारी कोणती आहे तर ती सबीन आहे आणि जे इंजेक्शन थ्रू दिली जाते जी वॅक्सिन ती कोणती आहे तर ती साल्क आहे. आता आपल्याला भारतामध्ये माहीत आहे की सबीन आहे ही दिली जाते है ना, कारण दो बूंद जे ओरली दिली जाते ती कोणती आहे तर ती सबीन वॅक्सिन आहे. त्यामुळे या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर सबीन येणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो आपण काय केले तर सगळे जे प्रश्न होते दोन हजार एकवीसच्या पेपरचे कंबाईनचे त्यामध्ये सगळे science चे प्रश्न डिटेल आपण कव्हर केलेत. नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार बावीसचे सुद्धा असेच प्रश्न कव्हर करणार आहोत. त्याचा सोर्स नीट नोट करून ठेवा आणि रिलेटेड जे जे मी सांगतोय, कारण एका व्हिडिओमध्ये सगळे पंधरा प्रश्न आणि ते सगळ्या रिलेटेड सगळा टॉपिक कव्हर करणं शक्य नाही आहे. त्यामुळे ॲटलिस्ट सोर्स लक्षात ठेवा. हळूहळू करून काय तर आपण एक एक व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोतच, ज्याद्वारे काय तुमचा एक एक टॉपिक आहे तो चांगला कव्हर होईल. आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.